राज्यातील कामगारांची नोंद होऊ शकते, मग शहरी ग्रामीण पत्रकारांची का नाही? समाजसेवक पत्रकार श्रीकृष्ण देशभ्रतार. लोकशाहीचा चौथा स्तंभ अधिस्वीकृती प्रकरण मागील पाच वर्षापासून शासनाकडे धूळ खात, पत्रकार संरक्षण मंडळ का नाही? नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजू भांबोरे यांच्याकडून. भंडारा तुमसर येथील साप्ताहिक जनता की आवाज कार्यालय येथे एकशे चौऱ्याण्णव्या मराठी पत्रकार दिन आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला मुख्य संपादक श्रीकृष्ण देशभ्रतार यांच्या हस्ते माल्यार्पण करून मराठी पत्रकार दिवस साजरा करण्यात आला. यावेळी जनता की आवाजचे मुख्य संपादक श्रीकृष्ण देशभ्रतार म्हणाले की या राज्यात कामगारांची नोंद होऊ शकते, मग ऊन वारा पाऊस मध्ये रात्रंदिवस राबणाऱ्या ग्रामीण पत्रकारांची नोंद का होत नाही? लोकशाहीच्या चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांचे प्रश्न तात्काळ सोडवल्या जात नाही. अधिस्वीकृतीकरिता अनेक पत्रकारांचे प्रश्न मागील पाच वर्षापासून शासनाकडे प्रलंबित आहेत, परंतु त्यांचे प्रश्न सुद्धा निकाली लागलेले नाहीत. त्याचप्रमाणे शासन स्तरावर पत्रकार संरक्षण मंडळ सुद्धा स्थापन झालेले नाहीत. फक्त पत्रकारांनी लिखाणच करत राहावे आणि घरी उपाशी राहावे ही कुठली लोकशाही? पत्रकारांचे प्रश्न तात्काळ सोडून त्यांना अशासकीय समित्यांचे प्रतिनिधी, अधिस्वीकृती दर्जा, विमा संरक्षण, संरक्षण कायदा, घरकुल योजना, पत्रकारांकरिता महामंडळ अशा अनेक योजना लोकशाहीच्या चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांना लागू करण्यात याव्या अशी मागणी सुद्धा आपल्या निवेदनातून जनता की आवाज साप्ताहिकाचे मुख्य संपादक श्रीकृष्ण देशभ्रतार यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एका लेखी निवेदनाद्वारे केलेली आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.